श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननाचं स्मरण करून आपण आपला अपत्य योगाचा भाग पुढील प्रमाणे वाचित आहोत. अपत्य न होणे यासाठी विविध कारणे आहेत.
परंतु वैद्यकीय शास्त्रात दोघांची प्रकृती चांगली असतानाही जेव्हा मूल होण्याचं कारण सापडत नाही तेव्हा भारतीय ज्योतिष शास्त्र त्याला उत्तर द्यायला समर्थ आहे. भारतीय ज्योतिष शास्त्राला पूर्वकर्म व विविध प्रकारे त्या पूर्वकर्मामुळे होणारे शाप हे पत्रिकेद्वारे स्पष्ट दिसतात आणि त्यामुळे कुंडलीमध्ये सर्पशाप, पितृशाप, मातृशाप, सेवक शाप असे दिसून येतात. भारतीय ज्योतिषशास्त्र या दृष्टीने अत्यंत समर्पक उत्तर देतो. अभ्यास करताना आपल्याला कुंडलीमध्ये काय काय तपासावं लागतं, तर एखाद्या स्थानाचा अभ्यास करत असताना आपण लग्न लग्नेश याला प्रथम महत्व देतो. त्यानंतर त्या स्त्री पुरुषाची जनन क्षमता किंवा क्षेत्रधारण यांचा विचार करतो. त्यानंतर पूर्वजांच्या आशीर्वादाचा या कुंडलीत काय संबंध आहे हे तपासतो. दुस्थानेश, षष्ठेश, अष्टमेश, व्ययेश यांचा पंचम, लग्न, गुरु, पंचमेश, लग्नेश यांच्याशी काय संबंध आहे हेही आपण तपासतो. आणि ज्या नपुसक ग्रहांच्या राशी आहेत किंवा नपुसक नक्षत्रे आहेत त्यामध्ये कोणकोणते ग्रह आहेत. गुरु हा जर पंचम स्थानाचा अधिपती असेल तर कित्येकदा गुरुची या पापग्रहामध्ये असलेली उपस्थिती किंवा त्यांनी गुरुवर केलेला आघात, लग्नस्थान, पंचमस्थान, भाग्यस्थान पापकर्तरीत येणे अशा महत्वाच्या गोष्टी अपत्य प्राप्तीत अडथळा निर्माण करू शकतात. पंचमस्थान बुद्धी, प्रबंध, बुद्धी प्रबंधात्मज मंत्रविद्या विनयेन गर्भ स्थिती नीती संस्था सुताधिधाने भवने नराणाम होरा गमैश्चै परिचिंतनीय. जातक भरडाने हे म्हटलेले आहे. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार पंचमस्थान व निसर्ग कुंडलीमध्ये असलेल्या पंचमस्थानामध्ये येणारी सिंह राशी संततीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची ठरते आणि निसर्ग कुंडलीमध्ये येणारी तुळा राशी व वृश्चिक राशी या दोन राशी देखील अनुक्रमे सप्तम आणि अष्टम स्थानाच्या अधिपती असतात. त्यामुळे तूळ आणि वृश्चिक या दोन राशी अनुक्रमे जर सप्तम आणि अष्टमाच्या अधिपती निसर्ग कुंडलीप्रमाणे होत असतील तर शुक्र आणि मंगळ यांचाही विचार करावा लागतो. सप्तम स्थान स्त्रीचे गर्भाशय म्हणून अत्यंत महत्वाचे आहे. अष्टम स्थान हे पुरुषाच्या वीर्याचे म्हणूनही महत्वाचे आहे व दोघांचीही जननेंद्रिये अष्टम स्थानामध्ये येतात. सप्तम स्थान हे कामसौख्याचे स्थान आहे म्हणून अष्टमाचे कर्मस्थान म्हणून पंचम स्थानाचा विचार संतती सौख्यासाठी प्रामुख्याने केला जातो. पंचम स्थान हे संतती निर्मितीचे स्थान आहे. वंध्यत्व येणे किंवा न येणे याचा विचार करताना पंचम स्थानाचा अधिपती, पंचम स्थानात आलेली राशी, पंचम स्थानावर दृष्टी टाकणारे ग्रहयोग, पंचमाशी पाप कर्तरी किंवा पाप मध्यात आणणारे ग्रहयोग आणि संततीचा कारक गुरु पंचम स्थानापासून कुठे आहे, किती दूर आहे, या सगळ्याचा विचार राशी कुंडली, नवमांश कुंडली, सप्तमांश कुंडली, त्याचप्रमाणे गुरु कुंडली देखील मांडून आपल्याला करावा लागतो. गुरुग्रहाचा पंचम स्थानातील राशीकडून देखील विचार करावा लागतो. पंचमस्थानी जर सिंह, धनु, कुंभ, कन्या किंवा बुध या वंध्या राशी असतील किंवा बुध व शनीच्या राशी पंचम स्थानामध्ये असतील, शनीची पंचमावर जर पूर्ण दृष्टी असेल, बुधाची असेल तर त्यामुळे संतती होण्यात विलंब निर्माण होऊ शकतो. शनी पाहिल तिथे करील आणि आणि शनी म्हणजे विलंब. पंचमस्थानी शनी मंगळ असणे, गुरु शुक्र शनी मंगळ शनी बुध शनी केतू शनी राहू बुध बुध केतू मंगळ शनी केतू रवी मंगळ अशा जोड्या किंवा मंगळ राहू अशा जोड्या जर पंचमस्थानी असतील तर पापग्रहांच्या या युत्या आणि दृष्टीयोग असताना आणि पंचमेश जर बिघडला असेल तर निश्चितच पंचमेश विशाखा अनुराधा ज्येष्ठा या नक्षत्रामध्ये असेल आणि पापग्रहांचे प्राबल्य जर पंचमस्थानाच्या संदर्भात किंवा लग्नस्थानाच्या संदर्भात येत असेल तर अपत्य प्राप्तीत अडथळा निर्माण होतो. आणि नक्षत्र याचा जसा आपण विचार करतो त्याप्रमाणे पंचमेश वक्री आहे का आणि पंचमस्थानापासून तो कुठं आहे, तो फल द्यायला त्याप्रमाणे समर्थ आणि असमर्थ आहे का याचाही विचार करावा लागतो. पंचमस्थानाचा भावारंभ जो आहे त्या बिंदूजवळच मूळ कृत्तिका आश्लेषा नक्षत्रात पापग्रह असतील तर जातकाला संतती होत नाही. पंचमस्थानाला प्रजोत्पादनाचे स्थान मानण्याचे कारण या स्थानामध्ये स्त्री बीजपिंड असतात व या पिंडातून आलेल्या स्त्री बीजांचा दर महिन्याला गर्भाशयात समावेश होतो आणि स्त्री आणि पुरुष पिंडात बीजांचं एकत्रीकरण होऊन गर्भाशयात गर्भ अंकुर धारण करतो.
ज्याप्रमाणे आपल्याला लग्नस्थानाचा विचार आवश्यक आहे त्याप्रमाणे आपल्याला धनस्थानाचा विचार देखील या गोष्टीचा विचार करीत असताना विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. एखाद्या स्त्री व पुरुषाचा वंश पुढे चालू राहील की नाही व की वंशक्षय होईल हे धनस्थानावरून समजते. त्यामुळे वंध्यत्वाच्या असलेल्या पती पत्नींच्या कुंडलीमध्ये दरम्यान धनस्थान हे पापग्रह दृष्ट असते, पापग्रह युक्त असते किंवा पापग्रहांच्या नक्षत्रात असते आणि धनस्थानाचा अधिपती अशुभ योगात तरी असतो, त्यामुळे संतती होण्यात अडथळा निर्माण होतो. धनस्थानी सुद्धा शनी मंगळ, मंगळ राहू, शनी मंगळ राहू, हर्षल आणि गुरु केतू, गुरु राहू शनी, बुध राहू मंगळ, हर्षल प्लुटो शनी केतू, शनी केतू अशा पाप आणि कुग्रहांच्या जर जोड्या असतील, युती असतील तर वंशक्षय होतो, असे कित्येक कुंडलीतून आढळून आलेले आहे. त्याचप्रमाणे कुंडलीतील चतुर्थ स्थान हे पंचम स्थानाचे व्ययस्थान आहे आणि कुंडलीतील सुखस्थान आहे. सगळ्या प्रकारची सुखे, उदाहरणार्थ अपत्य होणं हे सुख फार मोठं आहे आणि त्याचा विचार करण्यासाठी आपल्याला चतुर्थ स्थानाचा विचार हा करावाच लागतो. पंचमाची हानी जर चतुर्थात पापग्रह असतील तर ते करतात, वंशक्षय करतात. येथे राहू सारखा ग्रह असला तर सर्पशापामुळे वंशहानी होते. षष्ठ स्थानाचा विचार केला असता आपल्याला असे आढळून येते की काही वेळेला स्त्री आणि पुरुषांचे पंचम स्थान शुभ असते, तरी परंतु जातकाला होणारे दीर्घकालीन व असाध्य रोग त्या त्याच्या जीवनात संतती प्राप्तीत फार मोठा अडथळा निर्माण करतात. या दृष्टीनं षष्ठ स्थानाचाही विचार करणे महत्वाचे ठरते. उदाहरणार्थ गर्भाशयाचा कर्करोग होणे, गर्भाशयाचा क्षयरोग होणे, गर्भाशयात खूप गाठी असणे, गर्भाशयाकडे जाणाऱ्या बीजवाहिनी नलिका खूपच आकुंचित असणे, गर्भाशयाचे मुख हे सुद्धा खूप आकुंचित असणे, अनेक प्रकारचे अशा प्रकारचे समस्या घेऊन येणारे ग्रह, प्रामुख्याने शनी बुध. शनी शनीचं काम आकुंचन करणे, क्षय करणे आणि गुरुचं काम वाढ करणे, गर्भाशयामध्ये अनेक गाठी निर्माण करणे, फॅब्रिक निर्माण करणे, हे गुरुचे काम, गुरुचं काम. त्यामुळं पापग्रहाने बिघडलेला गुरु आणि शनी केतू सारख्या ग्रहांनी ग्रासलेलं पंचमस्थान या दृष्टीनं अपत्य प्राप्तीसाठी निश्चितच घातक ठरतं. पुरुषातील वीर्यामध्ये पुरुष बीजे निर्माण होतात व निसर्ग कुंडलीतील सप्तम स्थानाचा तुळेचा अधिपती शुक्र हा जर षष्ठेशाबरोबर किंवा बुधाबरोबर षष्ठ स्थानी असेल तर पुरुषाच्या वीर्य क्षमतेमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होते आणि अशा वेळेला.
हो.
तर सप्तम स्थान बिघडले असता गर्भाशयाचे आजार निर्माण होतात आणि शुक्राणू कमी आले तर गर्भाशयामध्ये बीजावरोपण होण्यास अडथळा निर्माण होतो. म्हणूनच सप्तम स्थानामध्ये पापग्रह किंवा सप्तम स्थान पापकर्तरीत असताना एकतर वैवाहिक सौख्य कमी आणि शिवाय वंध्यत्वही प्राप्त होते. अष्टम स्थान हे पंचम स्थानाचे सुखस्थान आहे. स्त्री आणि पुरुषांची जननेंद्रिये या स्थानातून पाहिली जातात. म्हणूनच अष्टम स्थान हे अत्यंत महत्वाचे असे जनन क्षमतेसाठी आहे. पंचम स्थान अष्टम स्थानाचे कर्मस्थान म्हणून महत्वाचे व अष्टम स्थान पंचम स्थानाचे सुखस्थान म्हणून महत्वाचे. तेव्हा पंचमाचा अ पंचम स्थान व शुक्र ग्रह बिघडले नाही तरच संतती व्यवस्थित होते. अष्टम स्थानाचा विचार त्या दृष्टीने संतती विचारात आवश्यक ठरतो. स्त्री किंवा पुरुष कुंडलीतील निसर्ग कुंडलीतील अष्टम स्थानाचा अधिपती मंगळ व अष्टम स्थान बिघडले असता या स्त्रिया फ्रिजिडिटी असतात किंवा त्या पुरुषामध्ये शुक्राणूची कमी असते आणि त्यामुळे संतती निर्मितीची असमर्थता असते. त्या अष्टम स्थानातून वंधत्वाचा दोष अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे अष्टम स्थानातील पापग्रहांच्या युक्त्या शनी मंगळाचा संबंध, दृष्टी, रवी शनी अष्टमात असणे, रवी शनी राहू, रवी शनी राहू मंगळ या जोड्या किंवा गुरु हर्षल राहू, केतू शनी, शनी गुरु केतू, गुरु राहू इत्यादींचे जर अष्टम स्थानामध्ये निवासस्थान असेल किंवा त्यांच्या दृष्टीचा दृष्टीमुळे तिथे अष्टम स्थानाला क्षय पोहोचत असेल तर त्यामुळे देखील संतती प्राप्ती होत नाही. भाग्यस्थान हे पंचम स्थानाचे पंचम स्थान आहे आणि त्यामुळे या स्थानातील क्रूर ग्रह किंवा युती याचा विचार आपल्याला भाग्यप्राप्ती म्हणजेच अपत्य प्राप्तीसाठी करावा लागतो. दशमस्थान हे पंचमस्थानाचे षष्ठ स्थान आहे. येथील येथील पापग्रह देखील संतती सुखाला न्यूनता निर्माण करतात, त्यामुळे त्याचाही विचार करावा लागतो. आणि लाभस्थान हे सगळ्या प्रकारचे लाभ मिळवून देणारे कुंडलीतील महत्वाचे स्थान आहे आणि त्यामुळे लाभस्थानाचा विचार देखील पंचमस्थानाच्या परिपूर्तीसाठी अर्थात अपत्य प्राप्तीच्या साठी करावाच लागतो. लाभस्थान आणि पंचमस्थान यातून ग्रहांचे प्रतियोग होतात आणि पापग्रहांचे प्रतियोग अशुभ फले निर्माण करतात. व्ययस्थान हे पंचमस्थानाचे अष्टम स्थान आहे आणि अष्टम स्थानाचे पंचम स्थान आहे, त्यामुळे देखील येथील ग्रहाचा विचार आपल्याला करावा लागतो. शिवाय हे बेडरूमचे स्थान आहे, येथे पती पत्नींचे संबंध चांगले असतील तरच संतती योगाचा विचार होऊ शकतो. दत्तक संततीचा विचार देखील याच स्थानातून आपण करतो. चंद्र आणि मंगळ स्त्रियांच्या कुंडली कुंडलीमध्ये आर्तवाचे कारक ग्रह म्हणून चंद्र आणि मंगळ यांचा विचार केला जातो. चंद्र द्रव पदार्थाचा आणि चंद्रग्रहाच्या अंमलाखाली व मंगळ रक्ताचा आर्तवाचा कारक आहे. ज्यावेळी स्त्रियांच्या कुंडलीमध्ये चंद्र व मंगळाचा संबंध येतो तेव्हा रजोदर्शन होते व स्त्रियांचा ऋतुकाल हा चंद्रग्रहाशी जोडलेला आहे. तो उपचय स्थानात असताना झालेलं रजोदर्शन हे प्रजोत्पत्तीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तसेच ऋतुस्थानाशी चंद्र, मंगळ, शुक्र आणि शनीचा संबंध येतो. मंगळ हा निसर्ग कुंडलीतील अष्टमाचा अधिपती, तर शुक्र हा सप्तम स्थानाचा अधिपती, शनी हा निसर्ग कुंडलीतील दशम व लाभस्थानाचा अधिपती आहे आणि त्यामुळे त्याची सातवी आणि दहावी दृष्टी पंचमस्थान व सप्तम स्थानावर पडते. म्हणून शनी हा पहिल्या पंधरा वर्षात सहा राशीतून भ्रमण करतो. आणि कोणत्या कोणत्या काळात स्त्री पुरुष कोणत्या कोणत्या काळात शनीचा संबंध गर्भधारणेशी येऊ शकतो याच्यावर श्री के भट ग्रहां ग्रहांकित एकोणीसशे अठ्याहत्तरच्या अंकामध्ये ते म्हणतात की सर्वसाधारणपणे स्त्रियांचा ऋतुकाल हा सोळा दिवसाचा असतो. जेव्हा स्त्रियांचे रजोदर्शन उपचय स्थानामध्ये घडते व पाचवा दिवस उपचय स्थानात पडतो तेव्हा गुरुने दृष्ट तो तो असताना गर्भसंभव होतो. परंतु चंद्रमंगळ अशुभ योगात असता, पापग्रह दृष्ट पापकर्तरीत असता, कुंडलीमधील लग्नेश पंचमेश बिघडलेले असता किंवा कुंडलीत गुरु वक्री स्तंभी असेल तर उपचय स्थानात रजोदर्शन घडू नये आणि पाचवा दिवस उपचय स्थानात येऊनही गर्भधारणा होत नाही. शुक्र मंगळ चंद्र अशुभ योगामध्ये असतील तर मासिक पाळीच्या विकारा मासिक पाळीच्या विकारामध्ये काही अडचणी असतात आणि त्यामुळे अनपत्यतेचा शाप निर्माण होतो. उद्या आपण संततीकारक गुरु हा काय करतो आणि गुरुचं महत्व किती आहे, गुरुला अडथळा आणणारा राहू मंगळ सारखा ग्रह किती अडथळा आणतो आणि किती त्यांच्यापासून त्रास होतो अपत्य प्राप्तीसाठी, याचा विचार करणार आहोत. धन्यवाद.